गुन्हे शाखेचे P S I Sandeep Shinde यांच्या पथकाला धक्काबुक्की करून सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याप्रकरणी पाच जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे.
I P L मॅचवर जुगार खेळत असताना छापा टाकणाऱ्या गुन्हे शाखेचे P S I Sandeep Shinde आणि त्यांच्या पथकावर धक्काबुक्की, शिवीगाळ, अरेरावी करून सरकारी कामात अडथळा आणल्या प्रकरणातून जावेद लुंजे याच्यासह पाच जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. दोन नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी ही घटना घडली होती. सदर खटल्याच्या अंतिम युक्तिवादावेळी आरोपीतर्फे ॲडव्होकेट रियाज शेख यांनी पोलिसांच्या तपासामधील त्रुटी तसंच साक्षीदारांच्या जबाबामधील विसंगती तसेच केलेली कारवाई संशयास्पद असल्याचा युक्तिवाद न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिला. हा युक्तिवाद ग्राह्य धरून सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी आरोपी जावेद मोहम्मद जावेद नसरुद्दीन लुंजे, आशिष रमेश कटारे, राजेश सुभाष हंसाटे, अमीर इब्राहिम उस्ताद, अकबर मोहम्मद हनीफ मडकी या पाच आरोपींची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली.